shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे अकरा जानेवारी दोन हजार चोवीस, या नवीन वर्षात आलेली पहिलीच अमावस्या तिथी आणि त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. तर शेवटचा गुरुवार असल्याने आपल्याला महालक्ष्मीच्या व्रताचं उद्यापन देखील करायचं आहे आणि अमावस्या तिथी असल्याने काही विशेष उपाय देखील घरामध्ये करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, या नवीन वर्षात आलेली ही पहिलीच अमावस्या तिथी असल्याने आईने मुलांवरून ओवाळून एक वस्तू घराबाहेर फेकून द्यायची आहे. असं केल्यामुळे मुलांवर येणारी सर्व संकटं, विघ्न दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल आणि त्यासोबतच त्यांना काही नजरदोष झालेले असतील तर ते देखील संपूर्णपणे नष्ट होतील. एवढा हा प्रभावी उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, प्रत्येक आईवडिलांना असं वाटत असतं की आपल्या मुलाने प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती करावी, त्याला यश मिळावं आणि त्यासाठी आई-वडील देखील कष्ट मेहनत घेत असतात आणि मुलं देखील तेवढीच मेहनत त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी घेत असतात. पण बऱ्याचदा असं आपण बघतो की कष्ट घेऊन मेहनत घेऊनही म्हणावं तसं यश त्यांना मिळत नाही. काही ना काहीतरी अडथळे त्यांच्या मार्गामध्ये येतात आणि त्यांना म्हणावं तसं यश मिळत नाही, त्यांची प्रगती होत नाही. म्हणूनच अमावस्यासारख्या विशिष्ट तिथीवरती आईने मुलांसाठी जर काही उपाय केले तर त्यांच्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ त्यांना मिळते, त्यांच्या मार्गामध्ये येणारे सर्व अडथळे दूर होऊन त्यांची प्रगती होते, त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळतं. एवढा हा प्रभावी उपाय आहे. मुलं लहान असो मोठी असो, मुलगा असो मुलगी असो, प्रत्येकासाठी हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. बघा, एखादं छोटं मूल असतं, हसरं खेळतं असतं, अचानकपणे ते किरकिर करायला लागतं, रडायला लागतं, खात पीत नाही. अशा वेळेस एक आई म्हणून आपल्याला चिंता सतावत राहते. यासोबतच बरीचशी मुलं अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, त्यांची प्रगतीसुद्धा होत असते, पण अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात, त्यांचं अभ्यासामध्ये मन लागत नाही. याला कारण कुठे ना कुठेतरी त्यांना नजरदोष झालेला असतो. बऱ्याचदा आपण असं बघतो ना की तुमचं मूल किती छान आहे, गुटगुटीत आहे, असं बरीचशी लोकं बोलतात, किंवा तुमची मुलं किती अभ्यासामध्ये हुशार आहेत, आमची मुलं असा अभ्यास करत नाहीत, असं टोकल्याने सुद्धा आपल्या मुलांना दोष लागत असतात. ते दोष म्हणजे नजरदोष असतात. बऱ्याचदा चांगल्या उद्देशाने बोललेली नजरसुद्धा लागत असते आणि बऱ्याचदा हेवेदावे करणाऱ्या लोकांची सुद्धा नजर आपल्या मुलांना लागत असते. त्यामुळे मुलांची प्रगती कुठंतरी थांबते आणि त्यांना म्हणावं तसं यश त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या अभ्यासामध्ये, त्यांच्या करिअरमध्ये मिळत नसतं.
आणि अमावस्या ही अशी तिथी आहे ज्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, अलक्ष्मी, दरिद्रता घालवत असतो आणि मुलांच्या भोवती असलेली ही नकारात्मकता घालवण्यासाठी सुद्धा अत्यंत शुभ तिथी मानली जाते. त्यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, उद्या अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी अमावस्या ही सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. त्यामुळे हा उपाय आपल्याला करायचा आहे. तो दिवसभरामध्ये कधीही करता येईल, एकतर सकाळी करा किंवा सायंकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटाच्या आधी करा. तर उद्या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार असल्याने या व्रताचं उद्यापन सुद्धा तुम्हाला करायचं आहे. तर ज्या वस्तू तुम्हाला मुलांवरून ओवाळून टाकायच्या आहेत त्या तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या व्रताच्या मांडणीसमोर तुम्हाला ठेवायच्या आहेत. संपूर्ण सेवा तुम्हाला करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच हा उतारा किंवा ही वस्तू मुलांवरून ओवाळून घराबाहेर फेकून द्यायची आहे. तर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची पूजा मांडणी केल्यानंतर मग तुम्हाला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटाच्या आधीच तुम्हाला कथावाचन, महाआरती, नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या पूजेमध्येच आपल्याला ह्या वस्तू ठेवायच्या, जेणेकरून आपली जी सेवा सुरू आहे त्यामुळे ह्या सर्व वस्तू अभिमंत्रित होतील. तर त्या वस्तू आपल्याला कोणत्या घ्यायच्या आहेत तर बघा, यासाठी आपल्याला अख्ख्या लाल मिरच्या तीन ते चार घ्यायच्या आहेत. लाल मिरच्या ज्या आहेत त्या तुमच्या घरामध्ये असायलाच हव्यात. एक मोठं पॅकेट तुम्ही आणून ठेवा. हा जो उपाय आहे तुम्ही प्रत्येक अमावस्या तिथीला करू शकता. एका उपायामध्ये तुम्हाला फरक नाही जाणवला तर तुम्ही प्रत्येक अमावस्या तिथीला हा उपाय करून बघा, जोपर्यंत तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवत नाही. आता या अख्ख्या लाल मिरच्यांसोबतच तुम्हाला थोडंसं मूठभर खडीमीठ घ्यायचं आहे. अगदी मूठभर घ्यायचं आणि एका प्लेटमध्ये ह्या अख्ख्या चार मिरच्या खडीमीठ घ्यायचं. यासोबतच तुम्हाला एक चमचाभर पिवळी मोहरी घ्यायची आहे. या सर्व वस्तूंसोबतच तुम्हाला अजून दोन वस्तू घ्यायच्या आहेत. त्या म्हणजे आपल्याला चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहेत आणि दोन अख्ख्या लवंगा घ्यायच्या आहेत. लवंगा घेत असताना दुसऱ्या उपायासाठी वापरलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, नवीन लवंगा घ्यायच्या, फूल असलेल्या घ्यायच्या, तुटलेल्या फुटलेल्या लवंगा या उपायासाठी वापरायच्या नाही. आता सांगितल्याप्रमाणे अमावस्या तिथी जोपर्यंत आहे त्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जिथे कुठे तुम्ही हा उपाय करणार असाल तिथे मुलाला पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसायला सांगायचं. दक्षिण दिशेकडे तोंड करून मुलाला बसवायचं नाही. एका पाटावरती मुलाला बसवायचं आहे आणि ह्या सर्व प्लेटमध्ये घेतलेल्या वस्तू तुम्हाला एका पेपरमध्ये काढून घ्यायच्या आहेत. तुमची एकापेक्षा अधिक मुलं असतील तर दोन्ही मुलांसाठी दोन्ही वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत आणि दोन वेगवेगळ्या पेपरवरती ह्या काढून घ्यायच्या आहेत. तर त्यानंतर सांगितल्याप्रमाणे मुलांवरून ही वस्तू ओवाळण्यासाठी आईने ओंजळीमध्ये हा पेपर घ्यायचा आहे. आपल्या ओंजळीमध्ये हा पेपर घेतल्यानंतर मुलाच्या डोक्यापासून पायापासून गोलाकार आकारामध्ये सात वेळा ह्या सर्व वस्तू ओवाळून घ्यायच्या आहेत. जर यामध्ये असलेल्या वस्तूंपैकी एखादी वस्तू तुमच्या घरामध्ये नसेल तर हरकत नाही, जेवढ्या वस्तू तुमच्या घरामध्ये आहेत त्या वस्तू घेतल्या तरीही चालतील.
तर ह्या सर्व वस्तू ओवाळून घेत असताना मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता नष्ट व्हावी, त्यांचे दोष नाहीसे व्हावेत, त्यांच्यावर येणारी सर्व संकट विघ्न दूर व्हावीत, यासाठी तुम्हाला मनोमन इच्छा व्यक्त करायची आहे. आल्या गेल्याची भूताखेताची इडापिडा टळू दे, विघ्न संकट दूर होऊ देत असं बोलायचं आहे. आणि त्यानंतर त्या हातातल्या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला तुमच्या घराबाहेर जायचं आहे. तुमच्या घराच्या मागे बाल्कनी असेल तर बाल्कनीत तुम्ही जाऊ शकता आणि तिथे गेल्यानंतर तुम्हाला ह्या सर्व वस्तू ज्या आहेत त्या बाहेर जाळायच्या आहेत. आणि हा उपाय करण्याआधी एक बकेट भरून पाणी बाहेर ठेवायचं. हा उपाय केल्यानंतर त्या संपूर्ण वस्तू जळेपर्यंत तुम्हाला तिथेच थांबायचं आहे. त्यानंतर तुम्हाला हातपाय धुवून घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर बघा, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराबाहेर जागा नसेल तर तुमच्या घराच्या बाल्कनीमध्ये हा उपाय केला तरीही चालेल, पण बाल्कनीमध्ये तुम्हाला एक बकेट भरून पाणी ठेवायचं, एक तांब्या ठेवायचा आहे, हातपाय स्वच्छ धुवायचे, त्यानंतर मागे वळून बघायचं नाही, कारण जी ही इडापिडा विघ्न संकट दूर व्हावीत यासाठी तुम्ही हा उपाय केलेला आहे. ती सर्व मग तुम्ही मागे वळून बघितल्यानंतर तुमच्यासोबत घरामध्ये परत प्रवेश करतात. म्हणूनच हा उपाय करत असताना मागे वळून बघायचं नाही, हातपाय स्वच्छ धुवायचे आणि त्यानंतर तुमच्या घरामध्ये जिथे कुठे पूजा मांडणी केलेली आहे तिथे देवी लक्ष्मीचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, कारण देवी लक्ष्मीच आपल्या घरामध्ये सुख समृद्धी समाधान आणते. अलक्ष्मी नकारात्मकता संपूर्णपणे नष्ट करत असते. आता जर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं व्रत तुम्ही केलेलं नसेल तर देवघरातील देवांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तर बघा, कोणतीही सेवा किंवा उपाय करत असताना एका उपायामध्ये किंवा सेवेमध्ये फरक वाटत नसतो, त्यासाठी त्यामध्ये सातत्य असायला हवं. सातत्याने प्रत्येक अमावस्या तिथीला हा उपाय करून बघा, निश्चितपणे तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये फरक जाणवेल. एवढा हा प्रभावी उपाय आहे. सर्व संकट विघ्न दोष नाहीसे होतील आणि तुमच्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल, त्यांना यश मिळेल. तर चला, झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.